नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडे म्हणजे आषाढी एकादशीला खूप असं साधारण महत्त्व देण्यात आलेलं आहे. आषाढी एकादशीला प्रत्येक जो कोणी भक्त आहे तर तो विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतो, म्हणजे दिंडीही जात असते. प्रत्येक ठिकाणावरून मानाच्या दिंड्या निघल्या की त्यामध्ये प्रत्येक वारकरी हा जात असतो आणि भगवंताचे म्हणजे विठ्ठलाचे दर्शन आषाढी एकादशीला घेऊन येत असतो. तर आषाढी एकादशी हा खूप मोठा सण आणि खूप मोठी भक्तिमय असा हा एकादशी आहे. तर त्यासाठी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला उपवास नाही केला तरी चालेल, पण आंब्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावशाली उपाय नक्की करायचा आहे. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी आषाढी एकादशीला म्हणजे रविवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जे 6 जुलैला रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशी ही भगवान विठ्ठल, भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांना देखील समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी सकाळी आपल्याला आंघोळ केल्यानंतर पिवळे वस्त्र हे किंवा लाल वस्त्र परिधान करायचे आहे. तर आपल्याला आंब्याच्या पानाचा उपाय हा कसा करायचा आहे हा व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला संपूर्ण बघावा लागेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करून ठेवा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आषाढी एकादशी भगवान विष्णू माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यासाठी एकादशीच्या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू तेवढी आपल्याला त्याचे फळ दुपटीने मिळत असते. त्यामुळे आपल्याला ही सेवा हा आषाढी एकादशी आहे तर हा वर्षातून एकदाच येत असते. त्यामुळे आवर्जून आपल्याला अनेक उपाय जे करायचे आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तुळशीचं पान गोमूत्र टाकायचं आहे. आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर पिवळे किंवा लाल वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं नाही आहे, फक्त नमस्कार करायचा आहे. कारण की एकादशी दिवशी तुळशीचा निरंकार उपवास असतो, त्यामुळे तुळशीला चुकूनही आपण स्पर्श करायचा नाही. तुम्हाला जर भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करायचे असेल तर आदल्या दिवशी तुम्ही ते तोडून ठेवायचे आहे किंवा जिथे फुलभंडार आहे तिथे तुळशीपत्र सहज उपलब्ध होईल, तिथून आपल्याला हे आणून मग ते आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे पिवळे वस्त्र वगैरे परिधान केल्यानंतर देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या दारामध्ये जर असं आंब्याचं झाड असेल तर आपल्याला तिथे जाऊन त्याची पूजा वगैरे करून मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी बघा, आता पावसाळा चालू आहे तर त्यामुळे आपल्याकडे पाऊस हा पडत असतो. तर आपल्याला ग्लास भरून किंवा तांब्या भरून पाणी पावसाचं मिळलं तर अतिउत्तम, किंवा ग्लास भरून भेटलं तरी चालेल. ते पाणी, पावसाचं पाणी आपल्याला धरायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. मातीची पंती घेऊन त्यामध्ये डबल वाट टाकून गाईचं तूप किंवा तूप नसेल तर तेल टाकायचं आहे. आणि हे सर्व घेऊन आणि माचीस घेऊन आपल्याला आपल्या दारापाशी आंब्याचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर झाडाला, आंब्याच्या झाडाला आपल्याला हे पावसाचं पाणी जे आहे तर ते अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे आणि कशासाठी तुम्ही हे आंब्याच्या झाडाचे पानं तोडत आहात ते सांगायचं आहे. आणि आपल्याला 7 किंवा 11 असे विषम संख्यामध्ये हे आंब्याचे पानं तोडायचे आहे. तोडण्या अगोदर आंब्याच्या झाडाखाली कुठे पडलेले पानं असतील चांगले तर ते आपल्याला आणले तरीही चालेल. त्यानंतर हे पानं आणायचे आहे. हे पानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याचं तोरण करायचं आहे. तोरण हे का करायचं आहे तर आपल्या घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी किंवा आपल्या घरात खूप अडचणी येत आहे, कुणाचीच प्रगती होत नाही आहे किंवा अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे, अशा वारंवार अडचणी येत आहे, नकारात्मकता खूप गोष्टींमध्ये आपल्या घरामध्ये प्रवेश करत आहे, कुठलीच पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये नाही आहे, सतत वादविवाद होत आहे, मुलांची प्रगती होत नाही, अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावे लागत असेल तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करणं अतिशय गरजेचं आहे. आषाढी एकादशी ही वर्षातून एकदा येत असते, त्यामुळे आवर्जून तुम्ही ह्या आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, आणल्यानंतर हे पानं स्वच्छ आपण धुवून घ्यायचे आहे. धुवून घेतल्यानंतर पिवळा किंवा लाल धागा असेल तर त्या धाग्यामध्ये हे 11 किंवा 7 जे आंब्याचे पानं आहे त्याचं तोरण करायचं आहे. तोरण केल्यानंतर हळदीचं किंवा चंदन असेल तर त्याची टिपके आपल्याला त्यावर द्यायचे आहे. थोडं कुंकवाचा टिपका त्यामध्ये द्यायचा आहे आणि हे तोरण आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती बांधायचा आहे. तर असा हा उपाय आपल्याला रविवारी म्हणजे 6 तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. जे काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे किंवा घरामध्ये सतत वादविवाद आहे तर ते दूर करण्याची ताकद या आंब्याच्या झाडाच्या पानांमध्ये असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून हे तोरण आपल्याला हे तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण आपण कोणत्याही सणाला किंवा शुभकार्य असेल तर हे तोरण आवर्जून लावत असतो, कारण की ह्यामध्ये नकारात्मकता दूर करण्याची खूप ताकद असते आणि प्रत्येक कुठल्याही शुभकार्याला आपण आंब्याच्या पानाचं तोरण हे करत असतो. कलशामध्ये देखील आपण आंब्याचे 5 पानं ठेवत असतो, पूजेला देखील याचा मान आहे. त्यामुळे आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी हा आंब्याच्या पानांचा उपाय तुम्ही नक्की करा. जर पती पतीमध्ये सारखा वादविवाद होत असेल किंवा भांडणं होत असेल किंवा घरामध्ये त्यांचं पटत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे बघा, पटत नसेल तर जे काही पावसाचं पाणी आहे तर ते पावसाचं पाणी आपल्याला साठवायचं आहे. एखाद्या बॉटलमध्ये भरून आपल्याला ते वर्षभर 6 महिने राहील एवढे दिवस आपल्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही हा देखील पावसाचा पाण्याचा उपाय करून बघा. आणि आंब्याचे पानं हे नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आषाढी एकादशीला तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करा. आंब्याच्या पानांचं तोरण लावायला विसरू नका. तुम्ही भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी त्यांना बेलपत्र, पिवळी मिठाई, पिवळे वस्त्र गरजू व्यक्तींना दान केलं तरी चालेल. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही 12 वाजता विष्णू सहस्राचं पठण केलं तरी चालेल किंवा हे शक्य नसेल तर फक्त दिवसभर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा आणि ही भगवान विष्णूंना आकर्षित करून घेण्याची सेवा करा. तुळशीला तुपाचा दिवा संध्याकाळी सकाळी लावायला विसरू नका. एकादशी ही भगवान विष्णूंना देखील समर्पित आहे, त्यामुळे आषाढी एकादशी ही वर्षातून एकदा येत असते. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्की करा. आपल्या दारामध्ये रांगोळी काढा, पिवळ्या पानाचा सडा टाका, म्हणजे भगवान विष्णू आपल्या घराकडे आकर्षित होतील आणि कायमस्वरूपी ती स्थिर राहतील. माता लक्ष्मी देखील त्यांच्यासोबत आगमन होईल आणि घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. आणि आंब्याच्या पानाचा हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. किती कठीणातील कठीण तुमच्या इच्छा अडलेली असेल तर ती पूर्ण व्हायला मदत होईल. श्री स्वामी समर्थ.